हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे गुरुवार, म्हणजे हा तुम्हाला गुरुवारचा व्हिडिओ आहे बघा, म्हणजे येत आहे. तर गुरुवारी पूजा वगैरे झाली, जेवण वगैरे झालं आणि हे टायमिंग आहे दुपारी 1 वाजताचं. तर आपला कालच्या व्हिडिओचा एंड झालेला 12 वाजता, हा बघा स्टार्ट झालेला 1 ते 1:30, एकच वाजले, 1:30 पण नाही आहे, कारण की 1:30 1:45 वाजेपर्यंत माझे सगळे भांडे किचन ओटा वगैरे आवरून झालेला होता. सिंक तर बघू शकता खूप सारा मोठं भांड्याने गच्च भरलेलं आहे. रॅकवर एकही भांडं शिल्लक नव्हतं, सगळे भांडे आलेले आहेत बघा खाली. आणि जेवायला वगैरे मुलींना दिलेलं, सकाळचा चहा नाश्ता स्वयंपाक सगळी भांडे. आता ह्याला मला 1 तास गेलेला आहे, 1 ते 2 वाजेपर्यंत माझे हे भांडे चालू होते. यांच्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये ना टिफिन वगैरे मिस्टरांचा आहे, तो मला धुवून स्वच्छ करून त्यांचा टिफिन पण भरायचा आहे. जेवण वगैरे झालेलं आहे. मी उपवास गुरुवारी दुपारी सोडलेला होता. तर याच्यानंतर म्हटलं असा विचार करत होते की रेसिपी वगैरे शेअर करावी, तर तसं काही वेळच भेटला नाही आहे, कारण की मग संध्याकाळी बघा हळदी कुंकाला सुवासिनी वगैरे येतात किंवा मग आपल्याला पण बोलवलं जातं. मग मीही बाहेर गेलेली आणि घरी आलेल्या सुवासिनी, मग थोड्याशा वेळ जातोच, मग त्यामुळे मग रेसिपीच राहून गेली आणि संध्याकाळचं मग व्हिडिओ शूट वगैरे मग ते नाहीच. मग मोबाईल म्हणजे माझ्याकडे नसतोच, मग संध्याकाळी मी मुलांना मोबाईल देते. आम्ही एकच मोबाईल आम्ही तिघंजण वापरतो. मुलांचा अभ्यास वगैरे त्याच्यावर, त्यांचं खेळणं वगैरे सगळं त्याच्यावर चालू असतं, त्यामुळे मग संध्याकाळी माझ्याकडे मोबाईल नसतोच. तर इकडे बघा भांड्याचे रॅक, याच्यावर एकही भांडं आता बारके तर एकही भांडं राहिलेलं नव्हतं, सगळं खाली निघालेलं आहे. जेवण रिकामं करायचं आहे, भातसुद्धा मी काढलेला नाही आहे, भाजी नाही काढलेली, सगळं तसंच आहे. तेलाची कढईसुद्धा नाही रिकामी केलेली. भात भाजी यांचा टिफिन भरून झाल्यानंतर जेवढं काय शिल्लक राहील मग तेवढं मग काढून ठेवणार आणि मग भांडे मग ते घासेल. तोपर्यंत आधी हे भांडे घासून घेत आहे. आम्ही एकाच मोबाईलवर माझं यूट्यूब, व्हिडिओ शूट, मुलांचा अभ्यास, व्हॉट्सअप, मुलांचं खेळणं, गेम खेळणं असेल, बघणं असेल, मोबाईल पाहणं असेल, एंटरटेनमेंट म्हणजे सगळं जे काय आहे ना एन्जॉयमेंट वगैरे सगळं आम्ही तिघंजण म्हणजे चौघंजण. माझा हा मोबाईल जो आहे ना आम्ही तिघंजण नाही म्हणता ना, आम्ही चौघंही वापरतो. तर त्यामुळे बघा व्हिडिओ शूटला थोडंसं मला म्हणजे संध्याकाळचं सुद्धा व्हिडिओ म्हणजे घेता येत नाही. एखादी रेसिपी वगैरे शेअर करायची म्हटलं ना तर मुलांचा इकडं मग गोंधळ होतो किंवा घरातलं वातावरण थोडंसं बिघडतं, त्यामुळे थोडंसं मॅनेजमेंट करून मग मला हे करावं लागतं. तर ताईनो असं समजून घ्या तुम्ही, आणि तसंही तुम्ही खूप सारं मला समजून घेतात.
खूप सारे असे छान छान कमेंट्स वगैरे करता. तर आता सगळे भांडे मी पहिले विम लिक्विडने घासून घेतले आणि आता स्वच्छ धुवून घेत आहे.
हा भांड्याचा
ढीग बघू शकता किती मोठा भरलेला आहे बघा, सगळं भांड्याचं जाळं भरले. अजून तरी तवा, कढया, कुकर वगैरे बाकी आहे, फक्त छोट्याच भांड्याने हे सगळं गच्च भरलेलं आहे. कपडे पण ताईनो असंच असतं, खूप सारे कपडे धुवायला येता लागतात आणि भांड्याला 1 तास, कपड्याला तर 2 तास जातात. तरी आज मी गुरुवार म्हटल्यानंतर कपडे थोडेसे कमीच काढलेले, आपले रोजचे जे रेग्युलर आहे कपडे तेवढंच मी धुणं पिळून टाकलेलं होतं आणि नाही ते धुवायचं होतं मला, साहेब गेल्यानंतर मी ते धुणार होते. तर बघा कपडे धुवायला मला 3-3:30 झालेल्या होत्या. तर गुरुवारचा दिवस दुपारनंतरचा जो दिवस होता ना, कपडे आणि भांडे याच्यातच गेलेला होता. आणि संध्याकाळची सायंकाळची वेळ होती, दिवाबत्ती वगैरे झालं, थोडंसं फ्रेश झाले आणि हळदी कुंकू सुवासनीचा बघा चालू होतं. आपल्याला पण जावं लागतं, त्यांनाही आपल्या घरी मग बोलवून हळदी कुंकू एक केळ एक पुस्तक दिलं जातं. तर ते मग संध्याकाळचं चालू होतं माझ्या मागे. आणि आता मिस्टरांचा मी डब्बा भरत आहे. हे टायमिंग आहे 1:45, 2 वाजले असतील. तर 2 वाजता मी त्यांचा टिफिन भरत आहे. तर त्यांनी थोडा आवाज दिला होता, त्यामुळे तिकडे पलीकडे गेले. त्यांचं चाललेलं आहे आवरावर, मी इकडे त्यांचा टिफिन भरत आहे. तर पनीरची भाजी, मसाले भात आणि भजे, कुरड्या, पापड आणि चपाती असं माझं गुरुवारचं उद्यापनाचं जेवण होतं. तेच मी आता त्यांच्या टिफिनमध्ये भरत आहे. तर सकाळचं उद्यापन करायचं माझं हे एक कारण होतं की जर म्हटलं सकाळी जर नाही उद्यापन केलं, आपण दुपारच्या पुढे जर करायचं म्हटलं तर मग सकाळ स्वयंपाक वेगळा करा, दुपारी वेगळा परत उद्यापनाचा करा, ह्यांचे टिफिन सगळ्यांचे द्या आणि मग दुपारनंतरही मग संध्याकाळची खूप गडबड धावपळ, मुलीसुद्धा मग कंटाळतात, दमतात जेवण करून, म्हणजे इकडं तिकडं त्यांची पण पळापळ होते. म्हटलं सकाळीच्या वेळेमध्ये मुलीसुद्धा पोटभर जेवतील, म्हणून मग मी सकाळच्याच वेळेमध्ये हे उद्यापन मी केलेलं होतं. बरं पडते मला सकाळची कामं केलेली बरी पडतात, म्हणजे ह्यांचे टिफिन वगैरे सगळं माझं म्हणजे होऊन जातं, वेळही तसा भेटतो मग आणि डबल काम नको करायला, म्हणून मग मी हे सकाळचं आवरून घेतलं होतं. नाहीतर मग सकाळचा चहा नाश्ता यांचे डबे भागवा आणि नंतर आपण परत पुढच्या तयारीला लागा, पूजा मांडा, त्यामध्ये खूप सारा वेळ गेला असता. तर आता भेटते तुम्हाला शुक्रवारी सकाळी. आता सकाळचं पण घरातलं आवरलं. आता हे टायमिंग आहे 9चं. झाड लोट सगळं किचन ओट्यावरचं जरासं आवरलेलं आहे. आता आलेलं आहे देवाकडे. आता देव म्हणजे उत्तरपूजाही करायची आहे बघा. धूप वगैरे लावून घेतलं, दिवा वगैरे लावलेला आहे आणि ह्याच्यातलं जे साहित्य आहे ना आता जिथल्या तिथं सगळं ठेवून द्यायचं आहे. विसर्जन करायचं सुपाऱ्यांचं वगैरे, तांदूळ जे आहे ते पक्ष्यांना घालायचे, आपल्या त्याच्यातलं कलशातलं पाणी जे आहे ते घरामध्ये शिंपडायचं. आणि त्याचबरोबर जी पुस्तकं आता शिल्लक राहिलेली आहेत बघा, बरीच पुस्तकं शिल्लक राहिली होती, जवळपास 15-16 माझ्याकडे तर पुस्तकं शिल्लक राहिलेली होती. मी सुद्धा यावर्षी नवीन आणलेली. दरवर्षी आपण थोडी तरी पुस्तकं नवीन आणावीत आणि ती नवीन आणलेली परत वाटली, मुली समीक्षाला आलेली, मला आलेली अशी खूप सारी पुस्तकं झाली होती. मी सुद्धा म्हणजे दिली होती आपल्या घरीसुद्धा, म्हणजे लेडीज सुवासनी संध्याकाळी येतात त्यांना पण झालं दिलेली होती. तर असो त्यांना दिलं तर ते रिटर्न परत आपल्याला येतं, असं म्हणजे होतंच, ते तिथंच पडतं बघा ताईनं.
तर आता पुस्तकातली आरती वगैरे वाचून घेते आणि उत्तरपूजाही मी करून घेते. तर आज शुक्रवारचा दिवस आहे, शुक्रवारचा बाजार. आमच्याकडे आता भोगी रविवारी आहे, तर शुक्रवारचा बाजार बघा भोगीचा पडलेला आहे. तर बाजारला जायचं आहे, त्यामुळे घरातली सुद्धा बघा कामं सगळे आवरलेले आहेत. आणि बाहेर जायचं म्हणजे बाजारला जायचं म्हणजे सांगते ताईंनो 2 वाजेपर्यंत म्हणजे 1च वाजेपर्यंत सगळी कामं झाली पाहिजेत. तर माझा बाजार हा भोगीचा आज शुक्रवारी दुपारी 1 वाजताच घरी आलेला होता. पण पिशवी किती वाजता रिकामी करत आहे? संध्याकाळी 7 वाजता. एवढा टाईम मला होतोच बघा ताईंनो. बाजार फक्त आणून पडतो घरामध्ये, फक्त चालत जायचं, पिशवी हातात ओझं आणायचं एवढंच. बाकी म्हणजे एवढं तकलीफ होत नाही आहे. गाडीवरती आरामशीर आम्ही दोघंजण जातो आणि भाजी वगैरे आम्ही दोघंजण आमच्या पसंतीने खरेदी करतो आणि पटकनच भाजी घरी येऊन पडते. एकदा घरी भाजी येऊन पडली की मग ते कधी रिकामी करायचं, कधी फ्रीजमध्ये भरायचं. म्हणजे मला तर शक्यतो असं वाटतं मी बऱ्याच वेळा संध्याकाळचीच पिशवी ही रिकामी करते, मला तेव्हाच टाईम भेटतो. तर एवढ्या सगळ्या भाज्या मी आणलेल्या आहेत बघा.
तर चला भोगीचा बाजार मी आणलेला आहे आणि म्हटलं चला माझ्याकडे कशा भाज्याच्या किमती आहेत ते तुम्हाला सांगाव्यात, म्हणजे शेअर कराव्यात. तर शहरामधले आणि गावाकडचे भाज्यांचे दर कसे असतात, तर मला वाटतं बऱ्यापैकी जवळपास सेम असतात, थोडाफार फरक राहतो. आणि तर माझ्याकडच्या आता भाज्यांचे दर तुम्हाला मी सुरुवात बटाट्यापासून करू, कारण की मी बटाटे घेताना पण मी बटाटेच पहिल्यांदा मी घेतलेले. तर हे बटाटे मला 40 नाही 50 रुपयाचे 2 किलो भेटलेले आहे. हा भुईमुगाच्या शेंगा आपल्याला जे वाण तयार करतो ना त्यासाठी लागतात बघा. हे 10 रुपयाला वाटा. ही हिरवी मिरची आणलेली आहे ती 20 रुपये पावशेर. आणि हे वांग आणलेलं आहे अर्धा किलोच्या वरती आहे, जवळपास 700 750 ग्रॅम भरलं. हे वांग मला 30 रुपयाला बसलेलं आहे. गाजर 20 रुपयाचे अर्धा किलो. आणि ही बोरं आणलेत ती 40ची अर्धा किलो. ही घासणी एक बाजारातून घेतली आहे 10 रुपयाची. आणि वांगी 20 रुपयाची पावशेर. खरं तर अर्धा किलो पाहिजे होती, पण घेतले पावशेर, काही जास्त नको म्हटलं. भोगीचाच भाजीला फक्त वापरणार, नंतर राहिले तर सुकून जातात म्हणून पावशेर आणले. सिमला मिरची पावशेरच घेतली आहे, ही पण 20 रुपये पावशेर. टोमॅटो 30 रुपयाचे किलो आहे. आणि लिंब हे 10 रुपयाची 5. अद्रक आणलेला आहे 20 रुपयाचं, 40 रुपये पावशेर आहे. माझ्याकडे थोडं शिल्लक होतं म्हणून मी 20 रुपयाचंच आणलेलं आहे. मी नेहमी पावशेरच आणते. ही चाकवताची भाजी आहे 20 रुपयाची, ही मेथी 20 रुपयाची. आणि ही तांदूळ जे आहे तो 15 रुपयाचा आहे. हा कढीपत्ता 10 रुपयाचा. आणि ही हरभऱ्याची भाजी बघा, आपल्याला जे आपल्या खेंदडच्या भोगीच्या भाजीत लागतं टाकायला, तर ती 10 रुपयाचा वाटा आणलेला आहे. आणि ही घेवड्याच्या शेंगा मला बसलेत 20 रुपये पावशेर, म्हणजे ह्या अर्धा किलो आणलेत, ह्याच्यात काही कमी केलं नाही, 40 रुपयाच्या अर्धा किलो बसलेले आहेत. आणि हा सुद्धा मला ना 50 रुपयाचा अर्धा किलो बसलेला आहे.
नाही, 55, 30 रुपये पावशेर होते ह्या शेंगा आणि त्या 55 रुपयाच्या अर्धा किलो बसलेल्या आहेत. आणि ह्या वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत, वाटाणा 1 किलो 50 रुपयाला. आणि हरभऱ्याच्या ढाळा मात्र मी 2 आणलेल्या आहेत. एक म्हणलं मुलं वगैरे खातील आणि एक भाजीला वगैरे टाकता येईल. तर एक निबर आणला आहे, म्हणजे ही म्हणलं भाजीत टाकायला होईल. आणि हा जो सुका आणलेला आहे तो कोवळा आणलेला आहे तो खायला. तर असं एवढंच बाजार आणला आहे. तर एवढा बाजारला मला 550 रुपये गेलेले आहेत बघा ताईंनी.
तर आता तुम्हाला एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत, तर वांग्याच्या भरीतची रेसिपी दाखवते. तर हे वांगे मी धुतलं अगोदर, ह्याला धुवून घेतलं आणि ह्याला तेल लावत आहे. ह्या वांग्याला तेल लावून भाजायला ठेवायचं, म्हणजे त्यामुळे काय होतं, वांगं हे खरपूस भाजलं जातं. त्यामुळे सगळ्या बाजूने आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आणि गॅसवर भाजायला ठेवायचं. गॅस मिडियम गॅस ठेवा, म्हणजे इतर पण आपल्याला बाजूची कामं पण करता येतील. नाहीतर मग असा फुल गॅस केला तर मग पटपट असं उभे एका उभा जागा उभा राहून ते वांगं भाजून घ्यायचं. थोडा माझ्याकडे टाईम होता, अगदी सकाळच्या वेळेमध्येही मी भाजी बनवत होते, सकाळी 6 वाजता पहाटे. तर बघा वांगे चांगले मी भाजून घेतले. दादा आता आलेला आहे. वांग्या भाजायला ठेवलं, किती घरभर वास सुटलेला होता तो बघायला आला. काय करते मग मी, कशाची भाजी बनवते? तर मी वांग्याची भाजी बनवत होती, पण शेगडीची मात्र बर्नरची मात्र वाट लागलेली होती. तर असो आता इकडे बघा वांगं छान खरपूस भाजून घेतलं आणि त्याची साल काढून घ्यायची. थोडीफार शिल्लक राहिली तरी पण चालेल, ती खूप छान लागते भाजीमध्ये, त्याची टेस्ट खूप छान लागते. पण वरची वरची जरा निघेल तेवढी सगळी अशी थोडी थोडी काढून घ्यायची, थोडी त्याला ठेवायची, सगळी नाही काढायची. तर चांगलं खरपूस वांगं भाजलं ना, त्यामुळे सगळी त्याची जी साल आहे ना अगदी आरामात व्यवस्थित निघाली होती. पण मी थोडीशी त्याला ठेवली, म्हटलं भाजीमध्ये छान त्याची टेस्ट लागते, अगदी करपलेली त्याचा जो सुगंध जो आहे ना तो लागतो. आणि देठाचा भाग कट करून घेतला आणि वांगं चिरून घेतलं, फोडून घेतलं, आतून कसं आहे काय नाही ते चेक केलं. खूप पांढरं शुभ्र आणि कोवळं वांगं होतं, बी अजिबात त्याच्यामध्ये नव्हता. सगळं त्याने मी चाकूने असं मॅश करून घेतलं बारीक बारीक, त्याचा असं सगळाच चुराच म्हणजे मी केला. आणि कांदा वगैरे कट करून आता भाजी मी फोडणी घालते. भरीत करायला खूप सोपं आणि पण तितकं चविष्ट, सगळ्यांना आवडणारं. बाजरीच्या भाकरीबरोबर तर काही विचारूच नका, खूप छान वांग्याचं भरीत लागतं. जिरे मोहरीची फोडणी घातली, त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकली आणि खूप सारा कांदा, जवळपास 4 कांदे मोठे साईजचे मी कट करून घेतलेले आहे. सगळा कांदा मी तेलामध्ये ह्या गरम तेलामध्ये भाजायला टाकलेला आहे. कांदा हलकासा थोडासा गुलाबी रंगापर्यंत, जास्त भाजायचा नाही. आणि त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं वाटण टाकलेलं आहे. हिरवी मिरची चांगल्या मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रकचा 1 इंचाचा तुकडा, लसणाच्या चांगल्या 7-8 पाकळ्या, खूप सारा लसूण घेतलेला, कोथिंबीर पण टाकलेली, त्याची पेस्ट जी केलेली होती मिक्सरला मी जाडसर वाटलेली ते टाकली त्यामध्ये. अगदी छान त्या वाटणाचा आणि कांद्याबरोबर भाजताना छान वास सुटलेला होता. आणि इकडे बघा आता पुन्हा मी थोडी हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि आपला घरचा काळा मसाला जो आहे साठवणीचा तो टाकलेला आहे 1.5 चमचा आणि मिक्स करून घेतलेला आहे. जे आपण हिरवी मिरची आणि लसूण अद्रकचं वाटण टाकलं होतं ना त्याचा वास लय खूप छान भारी येत होता.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. छानपैकी कांद्याची म्हणजे मसाला परतलेला आहे कांद्यामध्ये. तर त्यानंतर हे आपलं भाजून घेतलेलं जे वांगं होतं मॅश केलेलं सगळं एकत्र एकजीव ते त्यामध्ये दिलेलं आहे टाकून आणि मिक्स करून घ्यायचं. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे असेल तर ती टाकून द्यायची. मी सुद्धा खूप सारी कोथिंबीर वरून बारीक चिरलेली टाकून दिली. मस्तपैकी वांग्याचं भरीत सगळ्यांचे डबे खाऊन पिऊन सगळं झालेलं होतं. इतपत हे वांग्याची भाजी झालेली होती. तर वांग्याचं भरीत मुलांना पण आवडतं. वांग्याची भाजी केली तर मुलं खात नाहीत, पण भरीत केलं तर आरामशीर खातात, डब्यालासुद्धा मग घेऊन जातात.
तर ताईनो, आजचा ब्लॉग ना तुम्हाला मला असं वाटतं गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार ह्या 3 दिवसाचं येत आहे. गुरुवारी पण मी थोडं शूट घेतलेलं, अर्धवट राहिला. शुक्रवारी हे घेतलं आपलं बाजार वगैरे, घरातलं रोजचं रुटीन आणि बाजार आणला भोगीचा, आणि भाजीपाला वगैरे सगळी खरेदी केली. रात्री निवडून वगैरे थोड्याच ठेवल्यात, आज आत्ता निवडायच्यात अजून भाज्या. आणि तर आज शनिवार, शनिवारी पण सकाळचं घरातलं आवरलं आणि परत पुन्हा आज बाहेर गेली. आणि आता बघा वाजलेले आहेत 2:30 2:45 वाजलेले आहेत. साहेब गेले कामाला आणि आम्ही दोघं पण गेलो होतो गावामध्ये. काय होतं बाहेर कुठं जायचं म्हटलं ना किंवा बाहेरचं काय खरेदी काय काम असेल ना, मला 2 वाजेपर्यंत घरातलं सगळी कामं, फरशी, कपडे, भांडे सगळं आवरून, भांड्याची काय आता समया वगैरे होत्या बघा पूजेला वापरलेल्या, सगळं काम आवरायचं आणि बाहेरचं पण काम टोटल सगळे बाहेरची कामं आहेत, मग खरेदीची असू दे, सगळं काही शॉपिंग असू दे, सगळं कामं 1:30 वाजेपर्यंत झालं पाहिजे. खूप धावपळ होते, त्यामुळे मग मी सकाळचं लवकर उठते, 4 वाजता उठते. त्यावेळेस माझं कुठं तरी सगळी कामं म्हणजे बाहेरचं घरातलं कामं माझी 1:30 वाजेपर्यंत होतात. 1:30 वाजता साहेब घरी आले, जेवण केलं, डब्बा घेतला, कामाला गेलेले आहेत आता 2 वाजता. तर आता काय काय शॉपिंग केली या संक्रांती तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा मी तुम्हाला बांगड्या दाखवते माझ्या. तर पहिल्या ज्या होत्या हिरव्या त्याच भरलेल्या आहेत, फक्त ज्या बँटेकच्या आहेत ना त्या चेंज केलेल्या आहेत. अशा दोन दोनच घेतलेल्या आहेत. पहिल्या माझ्या होत्या त्या 4-4 होत्या. तर हाताची पण आता चांगली वाट लागली थंडीमुळं, पाण्यात हात सगळं काम करायचं, सगळी मोकळी हवा इकडं शेतीतलं भाग, त्यामुळे हात पांढरे झालेले आहेत. तर असो, आता इकडे ना मी तुम्हाला शॉपिंग दाखवते. इकडे पिशव्या दिसतात का तुम्हाला? समीक्षाला पतंग आणली आहे, दादानी आणलेली दादासाठी आणि ही तिच्यासाठी आणली आहे बघा. काल बाजाराला गेलो त्यावेळेस ती म्हणली मला पतंग का नाही आणली, जाताना सांगितलं तिने पतंग आणायला, आणायलाच विसरली, आता येताना घेऊन आलेली आहे. तर आता दाखवते काय काय आणले काय काय नाही. बांगड्या तर बघितलं तुम्ही, बांगड्याची डिझाईन मला सांगा कशी आहे आणि कशी वाटते बांगड्या वगैरे. आमच्या देऊगावामध्ये पण तुळशीबाग आहे, तर तिथून घेतलेल्या आहेत ह्या हिरव्या बांगड्या, सॉरी बँटेकच्या बांगड्या. तर माझ्या ज्या पहिल्या हातातल्या होत्या ना त्या पण मी तिथून घेतल्या, चांगली आहे क्वालिटी म्हणून मला तिथंच आवडलं. तर म्हटलं चला आता ह्या अशा पद्धतीने मी घातलेल्या आहे. तर बघू शकता बांगड्या भरूनच आलेल्या आहे आणि तिथंच मग त्यांच्याकडूनच हे बँटेकच्या बांगड्या पण मागं पुढे घातलेल्या आहेत. आता हे कंटिन्यू माझ्या कायम हातात राहतात, सणवारमध्ये आला तरच मग चेंज करते.
आता ह्या वेळेस मी 9-9 भरलेले आहेत, नाहीतर माझे 12-12 बांगड्या असतात. ह्यावेळेस 9-9 भरले आहेत. चुडं पाटल्या पाठीमागे येणार आहे. तसले गोटन कंगन तसलं मला काही आवडत नाही, मला हेच आवडतं. आणि काल एक ताईने छान कमेंट केली, ताई तुम्ही साडीवरच छान दिसता, ड्रेस वगैरे नका घालायला जाऊ. तर हो ताई ना, मला सुद्धा ड्रेस अजिबात आवडत नाही, मला साड्याच घालायला आवडतात. आणि ही गुरुवारी थोडा वेळ घातलेली होती साडी, तर आता आज परत पुन्हा बाहेर जाताना तीच साडी घातली. तर असो दाखवते मी तुम्हाला. पर्स बघा, नुसते सोबत घ्यायची काही नसते त्यामध्ये. तिळगुळ आणलेत, 2 पॅकेट आणलेत, एक हळदी कुंकाला लागेल आणि एक संक्रांतीला लागेल. मुलं आता समीक्षा सात्विक तर नाही, पण समीक्षा काही एक पॅकेट ठेवणार नाही. ह्याच्यात ना डाळ, गूळ आणि आपलं आता संक्रांत पोळ्या सण आहे ना, पोळ्यासाठी आणलेले डाळ गूळ, अर्धा अर्धा किलो आणले डाळ आणि अर्धा किलो गूळ आणलेला आहे. तर हे सगळं वंशाचं साहित्य आहे बघा. माझा 25चा वंश आहे, तर खारी, हळकुंड, खोबरं ते सगळं लागतं, ते आणलेलं आहे. ते दाखवते मी तुम्हाला खाली असं सगळं सोडून. ह्या पिशवीत काय आणले आता पहिलं हाताला लागले बघा समीक्षाची बेल्ट. संक्रांतीला मी समीक्षाला काहीतरी शॉपिंग करते. बांगड्या घेतलेल्या गेल्या वर्षी, बांगड्या, क्लिप वगैरे सगळं घेतलेलं, तसंच तसं पडले अजून ह्या गेल्या वर्षीच. आता फक्त मग क्लिपच घेतले तिला, काही चापच फक्त घेतले ते बघा. हे असले बेल्ट, तर मला वाटतं हा 35 रुपयाला बसलाय आणि हा 45 रुपयाला. हा आतमध्ये ना लोखंडच आहे आणि वरती असं बटरफ्लाय आहे, मस्त आहे हा पण. हा तिच्या हा माझ्या आवडीचा आहे आणि हा पप्पांच्या आवडीचा आहे. एकच घ्यायचा होता, पप्पांना आवडला म्हणून मी पण हा पण घेतला. जाऊ दे म्हटलं लेकराला 2 असावे. तर ह्याच्यामध्ये ह्या बँटेजच्या बांगड्या होत्या आणि हे चुडं पाटले आणले बघा. आता ह्याला खूप जपून ठेवावं लागेल. रेड कलरच्या पाटल्या आणल्या, तर प्लेन मला एकसारखं म्हणजे एकच कलरच्या पाटल्या आवडते. आता बघा नवीन म्हणजे पाटल्या आलेल्या आहेत, इथं लाल, इथे हिरवा, इथं पिवळा असं पाटल्या आहेत. पण म्हटलं एकाच कलरच्या मला हव्या आहेत म्हणून असं पूर्ण रेड कलरच्या घेतल्या बघा. आणि आतून असं त्याला पिवळा रंग दिलेला आहे. आणि ह्या चुडं, हे चुडं पाटल्या ह्याला खूप सांभाळावं लागेल, वसून नुसतं हातात राहिलं पाहिजे. आणि घरात पण इकडं तिकडं पडलं पास झालं तर फुटून. हे 50 रुपयाला दिलेलं आहे मला चुडं पाटलं. हे चुडं हे 20 रुपयाला आणि हे 30 रुपयाला. तसं मला हे महाग बसलेलं आहे. हे खरं 10 रुपयाला जोड येतो, पण त्यांनी मला 20 रुपयाला हा जोड दिला आणि हा 30 रुपयाला. असं आता सण आहे म्हटल्यानंतर त्यांचे पण पैसे कमवायचे दिवस असतात, त्यामुळे काही बोलले नाही, घेऊन आलेले. मेहंदीचा कोण मेहंदी काढणार आहे आज उद्या.
होता फ्रीजमध्ये शिल्लक, पण म्हटलं चालतोय नाही चालतोय, एक नवा असावा आणि राहिला शिल्लक किंवा राहिला घरात तरी काही इतर वेळेस कधी वापरायला होईल. त्यामुळे मग एक मेहंदीचा कोन 10 रुपयाला आणलेला. झालं एवढंच आणलं, काही नाही बाकी. बघा पिशवी मोकळी झाली. आणि ह्या माझ्या जुन्या काढलेल्या बांगड्या बघा बांधून घेऊन आले घरी. ती म्हणत होती हे बांगड्या वाढवतेच, मी म्हणलं नको बाई, कधी फुटल्या काय झालं तर घरामध्ये शिल्लक असाव्यात ह्या बांगड्या, म्हणून ह्या बांगड्या घेऊन आलेले. आणि ह्या बँटेकच्या ज्या जुन्या झालेल्या आहेत, कधी मध्ये वाटलं ह्या काढून ह्या घालाव्यात तर मग असाव्यात म्हणून ह्या पण आणलेल्या आहेत. हाच व्हिडिओ बघा 4 मिनिटाचा झाला ताईंनो. आणि एक साडी पिन, हो का पिशवी झाली मोकळी, काय नाही आता. एक साडी पिन आणली बघा, आपली निरेची पिन, निऱ्याला लावायची पिन असते बघा. आता सगळ्यांना होती माझ्याकडे एक साडी पिन अशी, कुठं ठेवली कुठं गेली काय सापडलीच नाही, सापडना झालं म्हणजे सापडतच नव्हती, तर म्हटलं आता एक घेऊन आले. आता आपण संक्रांतीला काठपदर साडी वगैरे घातली तर ती व्यवस्थित चोपून बसावी, त्यासाठी अशी पिन आणलेली आहे. तर झालं मग ताई ना, तुम्हाला मी एका पहिला वौसा दाखवते. म्हणजे 25 सगळं सगळं काय काय आलं. तर संक्रांतीत खूप गडबड राहते, ते व्यवस्थित दाखवता पण येत नाही आहे, त्यामुळे आता दाखवून घेते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित समजेल. आणि तर असं ताई ना, माझी घराची साफसफाई थोडी राहिलेली आहे. माझी वरचेवर डेली रुटीनमध्ये मी करतच असते. माझं आपलं स्वयंपाक पाणी झाले की थोडंफार इकडेच तिकडे हात मारून घेतच असते. पण संक्रांतीचे हळदी कुंकाचे आपला जे कार्यक्रम आपण करतो, थोडीफार साफसफाई आहे ती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेल. आजचा व्हिडिओ असाच आहे बघा, गुरुवार शुक्रवार शनिवार 3 दिवसात तुम्हाला मिळून आलेला आहे. तर ताईनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तर मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.